आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्य दुरावस्थेला शिक्षक, मुख्याध्यापक जबाबदार का? गणेशपूर आश्रमशाळेत आजाराचा प्रादुर्भाव, नंदुरबार जिल्ह्यातील विद्यार्थिनीचा मृत्यू. एकात्मिक आदिवासी प्रकल्प अधिकारी धुळे साक्री या गंभीर घटनेकडे लक्ष देतील का? कळवण तालुक्यातील चनकापूर आश्रमशाळेतील विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यूला 2 दिवस होत नाही तो साक्री तालुक्यातील गणेशपूर आश्रमशाळेत नंदुरबार जिल्ह्यातील एका शाळकरी विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली आहे. धुळे जिल्ह्यातील गणेशपूर तालुका साक्रीतील केंद्रीय निवासी आश्रमशाळेत अचानकपणे ताप, सर्दी, खोकला व थंडीचा प्रादुर्भाव झाल्यानं विद्यार्थ्यांची प्रकृती खालावली आहे. तब्बल 61 विद्यार्थी विद्यार्थिनींना साक्री ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. तर नंदुरबार जिल्ह्यातील खरवड येथील सोनाली सुनील पावरा वय 12 या विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर अश्विनी सोनवणे, दिनेश बोरकर आणि श्रीकांत पाटील यांनी तात्काळ उपचार सुरू केले. मात्र 4 विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर झाल्यानं त्यांना खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं. इतर विद्यार्थ्यांना उपचार करून पालकांच्या ताब्यात देण्यात आलं. दरम्यान कासारे प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर व आरोग्य कर्मचारी यांनी आश्रमशाळेत भेट देऊन सर्व विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी केली. अचानक झालेल्या या प्रादुर्भावामुळे पालकांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. प्रशासनानं परिस्थितीवर लक्ष ठेवलं असून पुढील काळजी घेण्याचं आवाहन केलंय. गणेशपूर आश्रमशाळेतील या घटनेनं स्थानिक नागरिकांसह पालकांमध्ये खळबळ उडाली आहे. या गंभीर घटनेतील दोषी अधिकारी, ठेकेदार, शिक्षक, मुख्याध्यापकांवर प्रकल्प अधिकारी कोणती कारवाई करतील याबद्दल लक्ष लागू नये. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रातील आश्रमशाळेतील दुरावस्था पाहता आदिवासी विकास विभागाची आश्रमशाळा व्यवस्थापनावर वचक नसल्याचं सिद्ध होतं. तसेच एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी यांचं गंभीर दुर्लक्ष होत असल्यानं आश्रमशाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, ठेकेदार यांच्या कार्यपद्धतीवर वचक नसल्याचं विविध आश्रमशाळेतील विद्यार्थी मृत्यू प्रकरणांवरून समजतंय. निष्पाप मुलांचा मृत्यू होत असल्यानं आदिवासी विकास विभागाला या घटनांची गंभीरता लक्षात येत नसावी का, अशी संतप्त भावना पालक, नागरिक व्यक्त करतायत.
नेमकं काय झालं होतं पोरांना?
ताप ताप येतो सर नॉर्मल.
हां, अचानक झालं का?
मग डोकं दुखतं एवढंच. अचानक अचानक.
कधीपासून ताप आला होता?
म्हणजे बाकीच्यांना सकाळपासून, बाकीच्यांना रात्रपासून एवढ्यामध्ये.
असं एकत्र आले. मग तुम्ही इथं कधी आले?
हां. आता म्हणजे जस्ट नाही, केव्हाचे सकाळचे 11 वाजेला.
आता जस्ट आले. बरं बरं.
हो.
कोणाला काही जास्त प्रमाण नाही ना?
यांनाच आहे.
यांना जे किती ॲडमिट केले?
हां. हे चार आहे ॲडमिटवाले, तिथं बाहेरच आहे.
बरं.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, पिंपळनेर.